कशा आहे मंडळी, बऱ्यात ना? तुम्ही बघत आहे आजचा बेत आणि तोही खतरनाक. तुम्ही बघू शकता की आपले मसाले, मिरची पावडर, कांदे, कोथिंबीर, टोमॅटो आणि आपलं साहित्य. एक नंबर आजची भाजी बनणार आहे, खतरनाक रेसिपी. आहा हा हा हा, बोटच चोखून घ्या. मित्रांनो, आजचा बेत आहे चिकन, ते बी खतरनाक असं चिकन. चला तर मग मित्रांनो, वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील. आणि मागील व्हिडिओ बघून घ्या, चांगल्या चांगल्या रेसिपी बनवल्या आहेत खतरनाक. मित्रांनो, आपण मीठ टाकून चिकन धुवून घेऊ. जनरली कोणी मीठ टाकून धुते, कोणी हळद टाकून धुते. मी मीठ वापरूनच धुतो, कधी कधी तर मीठ पण वापरत नाही. अशा वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्याला काही होत नाही. तुम्ही बघू शकता की चांगल्या पद्धतीने आपण चिकन धुवून घेतलं आहे. त्यानंतर आपण चिकन एका प्लेटमध्ये चांगल्या पद्धतीने काढून घेऊ, बाकीचं वेस्टेज फेकून देऊ. मित्रांनो, आपल्याला आज चांगल्या पद्धतीचं चिकन भेटलं आहे, ते पण हड्डी हड्डीचं. मला हड्डी हड्डीचंच आवडते, त्यामुळे मी हड्डी हड्डी अशाच पीसेस आणले आणि त्याला बारीक करायला लावले, कारण बारीक पीसेस केले की चांगले शिजतात. आणि आज फ्रेश चिकन भेटले, तुम्ही बघू शकता की खूपच फ्रेश असं चिकन आहे. त्यानंतर आपण कांदा टोमॅटो कापून घेऊ. आपल्याला कांदा आपल्या चिकनमध्ये लागतो, त्यामुळे आपल्याला कांदा चांगल्या पद्धतीने कापायचा आहे. मित्रांनो, मोजक्या संसाधनात आपण चांगल्या पद्धतीने आपला दरवेळेचा वेगवेगळा असा मेनू बनवत असतो. आज आपण मस्तपैकी चिकन तुम्ही बघू शकता की बनवत आहे. मी मित्रांनो चार कांदे घेतलेत, त्यापैकी मी अर्धा कांदा तोंडी लावण्यासाठी म्हणजे चिकन खाताना त्याच्यासाठी ठेवेल आणि तीन साडेतीन कांदे छानपैकी बारीक कट करून घेतोय. कारण मित्रांनो, कांदा जास्त वापरावा, कारण तो अत्यावश्यक आहे. कारण त्याचा जो अर्क आपल्या सूपमध्ये उतरतो आणि आपल्या भाजीला घट्टपणा येते. कारण आपल्याकडे मिक्सर वगैरे नाही आहे की आपण मिक्सरमध्ये आपली जी पेस्ट आहे ती बारीक करू शकू, त्यामुळे आपण अशीच चांगली पेस्ट झाली पाहिजेत म्हणून कांदा आपण पहिलंच टाकतो. तुम्ही बघू शकता की कांदे सध्याच्या परिस्थितीत ऐंशी ते शंभर रुपयापर्यंत गेलेत, परंतु मित्रांनो कंजूसकी करू नका. एका व्यक्तीला चार ते पाच कांदे लागतात, म्हणजेच साधारणतः दोनशे ते अडीचशे ग्रॅम, आणि ते तुम्ही तेवढे टाकाच. तुम्ही जर एकन दोन कांदा वापरला तर तुमचा सगळा घोळ होतो, म्हणजे सत्यानाशच झाला म्हणून समजा. कारण भाजी एकदम पाणी पाणी होईल. त्यात आपले बरेच असे मित्र असतात की त्यांना सूप प्यायचं असते, ते तुमच्या भाजीतलं सूप पिऊन घेतात आणि मग धिंगाणा झाला म्हणून समजाच. त्यामुळे मी कधीही सूप पित नाही, सूप काढायचंच नाही, भाजीमध्ये होऊ द्यायचं, त्याचा अर्क त्याच्यामध्ये उतरतो आणि छान पद्धतीने आपलं कार्यक्रम होतो. नाहीतर मग काय होते, चार आण्याची कोंबडी आणि बारा आण्याचा मसाला, मसाला आणि ते जास्त होते आणि सूप वगैरे नसल्याने त्याची सगळी चव बदलते. आज आपल्याकडे चांगलाच म्हणजे सगळे पदार्थ अवेलेबल आहे. कधी आपल्याकडे लिंबू नसतं, कधी आपल्याकडे कोथिंबीर नसतं, तर कधी आपल्याकडे टोमॅटो नसतं. शक्यतो मित्रांनो मी आजही टोमॅटो नच वापरण्याचा निर्णय घेईल, कारण टोमॅटोने आंबट चव येते आणि आपल्या भाजीची टेस्ट बिघडते. शक्यतो टोमॅटो न वापरताच मी बनवतो. बिना टोमॅटोची भाजीच चांगली टेस्ट मिळते. तुम्ही अशी बनवून बघा आणि एकदा टोमॅटो टाकून बघा. टोमॅटो न वापरलेली भाजी एक नंबर लागते आणि टोमॅटो वापरलेली भाजी त्याची टेस्ट जरा विचित्रच लागते. त्यामुळे मी चिकन मटनच्या भाजीमध्ये टोमॅटो सहसा वापरत नाही. हां, इतर कुठल्या भाज्या असतील तर त्याच्यात मी टोमॅटो वापरतो आणि टोमॅटोने चांगली टेस्ट येते, परंतु ह्या भाज्यांमध्ये ते जमतच नाही. मित्रांनो आजच्या भाजीमध्ये आपण मसालेही व्यवस्थित घेतले. त्याच्यानंतर आपण कांदा लसूण मसाला, अंबारी मिरची पावडर आणि एव्हरेस्ट चिकन मसाला ह्याच दोन चार गोष्टी घेतल्यात. जास्त आपण घेतही नाही आणि डोक्याला ताण देतही नाही, तरीही आपली भाजी एक नंबर बनते. मित्रांनो ज्या भाजीत कांदा नाही त्या भाजीचा पुरा वांदाच झाला म्हणून समजा. त्यामुळे कांदा मस्तपैकी टाकायचा, हलगर्जी करायची नाही. जाऊ द्या थोडेफार पैसे, पण टेस्टच घ्या. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की आपला कांदा मस्तपैकी झाला आहे. आज सर्दी शिंका सगळ्यात जाणार. खूप दिवसापासून सर्दी झाली आहे. चिकन खाल्लं म्हणजे सर्दी गेलीच म्हणून समजा. त्यामुळे हा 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 हा. तर मग मित्रांनो आपण एक चांगल्या पद्धतीने मसाल्यांचा गोळा बनवून घेऊ. त्यामध्ये आपण आधी घेतली धना पावडर, त्याच्यानंतर कांदा लसूण मिस मसाला अंबारीचा, त्यानंतर तुम्ही बघू शकता की अंबारी मिरची पावडर, त्याच्यानंतर आपण घेणार आहोत मसाला छान पद्धतीने सुहाना चिकन मट मसाला, तोही तुम्ही प्रमाणात वापरा, नाहीतर मग आहा हा आगच होणार. त्यानंतर आपल्याला तिखट थोडं कमी पडतंय म्हणून आपण त्याच्यात तिखट वाढवूया. अशा पद्धतीने हा गोळा झाल्यानंतर त्याच्यात थोडंसं पाणी टाकून मस्तपैकी छानसा त्याचा गोळा बनवून घेणार आहोत. कारण तुम्ही जर असंच त्याच्यात सोडलं तर तुमच्या भाजीला वरती तर्री येतच नाही. तुम्ही बघू शकता की आपला आता मसाला आणि सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आपण आता चिकन घेऊ आणि कांद्यामध्ये त्याला चांगल्या पद्धतीने सोडून देऊ. मित्रांनो, कांदा आधी आपण याच्यासाठी टाकतो की आपलं तेलही वाचते आणि दुसरी गोष्ट असा कांदा मस्तपैकी होतो. त्यानंतर तुम्ही बघू शकता की आपण कांदा टाकला आहे आणि कांदा थोडाफार जळणारच. त्यानंतर त्याला थोडंसं हलवा, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं तेल ओतलं तरी चालेल, पण सुरुवातीला तुम्ही असाच कांदा करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपलं तेलही वाचेल आणि हा कांदा थोडा गोडसर म्हणजे रुचकर लागतो. तुम्ही बघू शकता की आपला कांदा थोडाफार प्रमाणात झाला आहे. त्यानंतर आपण तेलातही त्याला चांगल्या पद्धतीने होऊ देऊ. कांदा मित्रांनो झाल्याशिवाय तुम्ही चिकन ॲड करू नका. चांगल्या पद्धतीने कांदा झाला की त्याच्यानंतर तुम्ही थोडीफार हळद हळद टाकल्यानंतर आपल्याला जेवढं माहिती आहे म्हणजे आपल्याला किती लागतं तेवढंच मीठ टाकायचं. थोडंफार जास्त झालं तरी चालेल, पण त्यानंतर भाजीत मीठ टाकण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर वाट लागली म्हणून समजा. तुम्ही बघू शकता की आपण हळद आणि मीठ त्याच्यामध्ये ॲड केलं आहे. त्यानंतर चांगल्या पद्धतीने आपण कांदा परतून घेऊ आणि याच्यामध्येच आपले पीसेस अर्धे झाले पाहिजेत, म्हणजे थोडेफार प्रमाणात बॉईल झाल्यासारखंच आपले पीसेस झाले पाहिजेत. त्याच्यासाठी मी बारीक बारीक तुकडेच घेऊन आलो. बारीक तुकडे आणले की चांगल्या पद्धतीने आपले पीसेस याच्यामध्ये होतात आणि आपल्याला काहीच करायचं काम पडत नाही. तुम्ही बघू शकता की एक दोन चार मिनटं त्याच्यामध्ये चांगले हे पीसेस होऊ द्यायचे. त्यानंतर थोडं पाणी ओतायचं आणि परत एकदा चांगल्या पद्धतीने त्याला परतून घ्यायचं. त्यानंतर चांगल्या पद्धतीने परतल्यानंतर मस्तपैकी त्याच्यावर झाकण ठेवा आणि कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं मस्त प्रमाणात त्याला शिजू द्या. शिजवण्याच्या दोन पद्धती आहे. एक पद्धत म्हणजे संपूर्णपणे तेलात शिजवणे आणि दुसरी पद्धत म्हणजे असं पाण्यामध्ये शिजवणे. मित्रांनो, आपली उकड शिजते तोपर्यंत आपण आपला जेवणाचा तयारी करूयात. म्हणजेच आपली कांदा वगैरे कापून त्याच्यावर छानसं थोडंसं मीठ आणि आपला लिंबू पिळून टाकायचा, म्हणजे हा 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 स्वाद म्हणजे एकदम आगळा वेगळाच. दो बूंद जिंदगी के ह्याप्रमाणे मस्त लिंबूचे थेंब त्याच्यावर टाका आणि एक नंबर असा कांदा आपला झालाय. त्यानंतर मित्रांनो आपण आपली उकड शिजली का हे बघू.
अरे आपली उकड तर उकड्या फोडते, तर मग बघूया काढून. आहा, अरे अरे, चटका लागतो रे भाई, भयानक चटका लागतो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, एकदम छान पद्धतीने शिजलं आहे. पण मित्रांनो घाई करू नका आणि याच्यातच उकड संपवू नका. एक दोन पीस खाऊन बघा. थोडंसं तुम्हाला सूप प्यायचं आहे प्या, पण जास्त खर्च करू नका, नाहीतर आपली भाजी केलीच म्हणून समजा. कित्येक मुलं काय करतात की सूप पिऊन घेतात आणि याच्यातलं अर्ध चिकन संपवतात, मग भाजीत काय राहतो रस्सा. तुम्ही बघू शकता की चांगली शिजली आहे आणि एक फोड मी मस्तपैकी खाऊन पण बघितले आहे. हा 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 हा, गरमागरम छानपैकी एका डिशमध्ये काढलं आहे. त्यानंतर आपली फोडणीची प्रक्रिया करूया बरं का, वेळ न घालवता. एक नंबर सूपही आणि उकडही. त्यानंतर मित्रांनो घ्या आपलं बघून म्हणजेच कढई आणि सुरू करा आपली फोडणीची प्रक्रिया. छानपैकी मित्रांनो तेल ओता. आता आपण कांदा ऑलरेडी तिथं वापरला आहे. त्यानंतर आपण टोमॅटो न वापरण्याचा निर्णय घेतला आहे, कारण टेस्ट आपली बिघडत आहे. त्यामुळे घ्या आपली जिरलिक जिरलिक नाही नाही जिंजर गार्लिक पेस्ट. त्यानंतर थोडं होता तेल, तेलामध्ये थोडा जिरा, थोडा मोहरी आणि त्यानंतर आपला गार्लिक पेस्ट. मित्रांनो बहुधा मी मसाले कमीच वापरण्याचा प्रयत्न करतो, कारण अति मसाले खाणं चांगलं नाही. तुम्ही बघू शकता की आपण जो मसाल्याचे मिश्रण केलं होतं ते मिश्रण आपण थोडं पाणी घेऊन त्यामध्ये टाकलं आहे. तुम्ही बघू शकता मी तेल ओतलं आहे आणि तेलामध्ये आपले जिरा आणि मोहरी थोडेफार त्यांना तिथेच कुदू द्या, म्हणजेच उड्या मारू द्या, ते काही थोडेफार बाहेर जातील पण येतील लाईनवर. त्यानंतर टाका आपलं जिंजर गार्लिक पेस्ट, ते पण प्रमाणात टाका, कारण लसूण आणि त्यामध्ये अद्रक असतं आणि अद्रक कसं थोडंफार तिखट असतं. तुम्ही बघू शकता की आपण त्याला चांगल्या पद्धतीने होऊ देत आहे. खाली जर चिकटत असेल तर मसाले तुम्ही फ्लेम कमी करा आणि मसाले जळणार नाही याचा प्रयत्न करा. त्यानंतर तुम्ही बघू शकता की आपले तेलामध्ये मसाले छान पद्धतीने झाले. जर तुम्हाला असं वाटलं की मसाले अजून राहिलेत तर मग थोडं सूप ओतून त्यामध्ये तुमचे मसाले होऊ द्या दोन चार मिनटं.
तुम्ही बघू शकता की छान पद्धतीने आपले मसाले झालेत. त्यानंतर आपण घेऊ आपलं सूप आणि त्यात ओतू. सूप ओतल्यानंतर थोडे दोन एक मिनिट परत त्याला फ्लेम थोडी मोठी करा आणि होऊ द्या. असे करता करता तुम्ही बघू शकता की त्याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणात लालसर लालसरपणा वरती येतो. तेच आपली तर्री असते विदर्भाच्या भाषेत म्हणायचं झालं तर. त्यानंतर तुम्ही बघू शकता की छान पद्धतीने आपले मसाले होत आहे. ह्या मसाल्यामध्येच आपल्याला जर असं वाटलं की एखाद्या वेळेस आपले चिकनचे पीसेस शिजले नाही तर एक दोन चार मिनटं याच्यामध्ये त्याला होऊ द्यायची, म्हणजे आपले जे पीसेस छान पद्धतीने शिजतात. आता तुम्हाला तुमच्या पद्धतीने तुम्हाला किती पाणी त्याच्यामध्ये ओतायचं आहे तेवढं तुम्ही पाणी ओता, म्हणजे तुमची कॅपॅसिटी किती आहे खाण्याची. एवढी कढई मला एकट्याला सफिशियंट आहे, त्यामुळे मी तेवढं त्याच्यामध्ये पाणी ओतलं आहे. आणि थोडा घट्टपणा आणायचा असला तर तुम्ही फ्लेम वाढवू शकता आणि त्याला गतका गतका गदगद गदगद येऊ देऊ शकता, जेणेकरून तुमची भाजी घट्ट पण होईल. तुमच्या भाजीमधले कुठले पदार्थ जर शिजले नसतील ते पण त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने शिजतील. फक्त एक दहा ते पंधरा मिनटं तुम्हाला त्याच्यामध्ये वेळ लागेल, दुसरी गोष्ट काहीच नाही. तुम्ही बघू शकता की मी अजून पाणी ओतलं आहे, कारण मला असं वाटतंय की थोडाफार मसाला झाला नसेल, त्यामुळे मी चांगल्या पद्धतीने त्यात पाणी ओतलं आहे. आणि तुम्ही बघू शकता एक नंबर तर्री बिर्री सगळं आलं आहे आणि खाण्यासही मला छान लागेल. हा आपला कोथिंबीर चांगल्या पद्धतीने टाकून देतो. दोन चार मिनटं मी याला गतका येऊ देतो, कारण एकदा का गतका आला की आपली भाजी खाण्यासाठी रेडी. आणि थोड्याफार प्रमाणात मी पाणी पण त्याच्यामधलं आटू देत आहे, कारण थोडं पाणी आटलं की त्याला चांगल्या प्र प्रकारे घट्टपणा येईल. हा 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 तुम्ही तेव्हाचा आपला कांदा आणि आता आपली ही भाजी एक नंबर. तर मग आता मी चांगल्या पद्धतीने वाढतोय स्वतःला आणि कुस्करून खातोय. तुम्ही बघू शकता की आपली भाजी एक पावशेर चिकनची चांगल्या पद्धतीने मस्त झाली. आणि मग वेळ कशाला, मेसमधून आणल्या चपात्या आणि होऊन जाऊया सुरू. चल गुरु हो सुरू. जसं लागलं तसं तर्री घ्यायची, जसं लागलं तसे पीसेस घ्यायचे आणि आपल्या अनुषंगानं होऊन जायचं सुरू. कोणाचा ताण नाही आणि कोणाची दगदग नाही. एक नंबर झाली आहे भाजी. तर मग लिंबू पिळतो, दोन चपात्या मस्तपैकी त्यात कुर कुचकरतो आणि हा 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 दणक्यात कार्यक्रम सगळा. मित्रांनो, आधीचेही व्हिडिओ बघा, हे पण व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन रेसिपी तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येईल, तुम्हाला बघता येईल. जुने पण व्हिडिओ बघा आणि नवीन पण ब आले की बघायला विसरू नका.
अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की दोन चपात्या घेतल्यात, मस्तपैकी प्लेटमध्ये लिंबू पिळून हाणतोच बरं का. आणि तुम्हीही अशी भाजी बनवा, व्हिडिओ चांगले बघा. आणि आपलं एकटा जीव सदाशिव, एक नंबर भाजी. मित्रांनो, पुन्हा एकदा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ व्हायरल करा. धन्यवाद तुमचे. पुन्हा एकदा या मग मंडळी जेवण करायला. एक नंबर झाली आहे भाजी. आहा हा हा हा, खतरनाक.